आमच्या चॅनल कॉमन मॅन न्यूजला सबस्क्राईब करा.
महाराष्ट्र हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्या प्रेरणेने सुरू केलेल्या कॉमन मॅन चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज 1 मे महाराष्ट्र दिन तसंच जागतिक कामगार दिन, त्यामुळे सर्वांना मी शुभेच्छा देतो आणि हुतात्म्यांना अभिवादन करतो, कारण या महाराष्ट्रासाठी ज्या हुतात्म्यांनी बलिदान दिले त्यांना अभिवादन करतो. मी सर्व कामगार कर्मचारी संघटना ज्या आहेत त्या कार्यरत आहेत, नुसत्याच आपल्या पडू नयेत अशा नव्हेत, यांना आज आवाहन करतो की आपल्या मेळावा आज कामगार दिनानिमित्त मराठा महासंघ हॉल, अत्रे हॉल कल्याण येथे आहेतच, त्यांनी तिथे यावं. मी आता पहिल्यांदा मला आठवण होते ती लोकमान्य टिळकांची. लोकमान्य टिळकांनी इंग्रज सरकारला आव्हान दिलं होतं की या सरकारचं डोकं फिरलं आहे का? तसंच आज मला आव्हान द्यायचं आहे त्यांच्याच प्रेरणेने की या मोदीचं आणि शहाचं डोकं फिरलं आहे का, या सरकारचं डोकं फिरलं आहे का, या भाजपवाल्यांचं डोकं फिरलं आहे का? काय बोलतात काही नाही. यांच्याकडे जेवढे भाजपबरोबर आहेत त्यांच्याकडे कुठलीही कामगार संघटना कार्यरत नाही, त्याच्यामुळे कामगारांबद्दल धोरण नाही. कामगारांचे अनेक चांगले कायदे हे रद्द केलेले आहेत. शेतकऱ्यांबरोबर कामगारांवर अतोनात छळ चाललेला आहे. शेतकरी जसे मोठ्या प्रमाणात आत्महत्या करतायत त्याच प्रमाणात हे कामगार देखील आत्महत्या करतायत. ना पेन्शन ना काही, आणि वारसा हक्क देखील त्यांनी विशिष्ट पद्धतीने केलेला आहे, तेही मिळत नाही. आणि जाती जातीमध्ये त्यांनी भांडणं लावून ठेवले. आपल्याला असं सरकार पाहिजे की जे सरकार, जो पंतप्रधान, जो गृहमंत्री आपल्या खासदाराला सभागृहात बोलून देईल, हे बोलूनच देत नाहीत आणि धोरण ठरवतात, पास करून घेतात. म्हणून इंडिया आघाडी हा पर्याय आहे असे अनेक संघटना मोठमोठ्या केंद्रीय संघटनांनी ठरवलेलं आहे आणि त्याप्रमाणे महाराष्ट्रातली संघटनांनी ठरवलेलं आहे. त्यामुळे आपण इंडिया आघाडीला हे देणार आहोत, पाठिंबा देणार आहोत आणि कार्यरत होणं महाराष्ट्रात आपण कार्य करणार आहोत. आणि आपण जी संयुक्त आघाडी कामगारांची केलेली आहे त्याच्यामार्फत आपण कार्य करणार आहोत. तर सर्वांनी याच्यात सहभागी व्हावं. मला एक इंडिया आघाडीचे जे एक उमेदवार आहेत त्यांना निवेदन द्यायचं आहे की त्यांनी हे मिंदे फिंदे या लोकांच्या नादी लागून प्रचार करू नये. त्यांनी जे कार्यकर्ते आहेत इंडिया आघाडीची त्यांना घेऊन करावं आणि उलट सुलट जी काय वक्तव्य आहेत ती करू नये, एवढंच मी सांगतो. शेवटी आम्ही काही झालं तरी इंडिया आघाडीचा कोणीही उमेदवार असो त्याला जागोजागी आम्ही मदत करणार आहोत. तुमच्याकडनं कुठलीही अपेक्षा नाही. आमची स्वतंत्रपणे प्रचार यंत्रणा असेल आणि संपूर्ण महाराष्ट्रात ती कार्यरत असेल. जय हिंद, जय महाराष्ट्र.